महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व माझी वसुंधरा अभियान व संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरसनी, तालुका हिमायतनगर येथील हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नांदेड. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत मौजे विरसनी, तालुका हिमायतनगर येथे 10% महिला बालकरणच्या खर्चातून भव्य महिलांचे आरोग्य शिबिर ग्रामपंचायत विरसनी व प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. सदर महिलांच्या आरोग्य शिबिर ग्रामपंचायत विरसनी व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र सरसम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. सदर महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये सर्व गावातील किशोरवयीन मुली, 19 ते 49 वयोगटातील सर्व महिला, त्यांचे हिमोग्लोबिन व तपासणी, ज्येष्ठ आजार बालकांपासून ते सर्व गावकऱ्यांची आरोग्य तपासणी करून आवश्यक ती औषधी ग्रामपंचायत विरसनीने पुरविली. प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम येथील वैद्यकीय अधिकारी Shri doctor Nakate sir, doctor Parbhanikar, Shri Tarpe sir, Shri doctor Michkar sir, doctor Khade sir, Shri Nagamwad sir, प्राथमिक आरोग्य केंद्र विरसनी व जवळगाव येथील सर्व टीम यांच्या सहकार्याने व ग्रामपंचायत विरसणीचे आयोजन केले आहे. या शिबिरात जवळपास 300 व महिला व 200च्या वर इतर बालक व पुरुषांची आरोग्य तपासणी करून औषध देण्यात आले. ग्रामपंचायत व्यसनमुक्त गाव करण्याचा संकल्प सदर अभियानाच्या अनुषंगाने केला आहे. या शिबिरात 218 महिलांचे हिमोग्लोबिन तपासण्यात आले. हिमोग्लोबिन तपासणी करून उर्वरित महिलाचे हिमोग्लोबिन तपासणी पुढील 3 दिवसात करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वी राबविण्यात त्यांना गावकरी मोठ्या प्रमाणात कर वसुली व लोकसहभागातून देत असून शाळा डिजिटल करणे, शाळा अंगणवाडी डिजिटल करणे, अभ्यासिका तयार करणे, शाळेत पोषण भाग तयार करणे, सर्व शासकीय इमारतीवर सोलार बसविणे, सर्व इमारतीचे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणे, लोकसहभागातून पांदण रस्त्यांची दुरुस्ती करणे, गावातील कच्च्या रस्त्याचे सीसीकरण करणे इत्यादी उपक्रम मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री पांडुरंग नारवटकर साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती हिमायतनगर, श्री प्रल्हाद जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती हिमायतनगर, श्री डॉक्टर धम्मपाल मुनेश्वर, तालुका वैद्यकीय अधिकारी हिमायतनगर, श्री डॉक्टर वैभव नखाते, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम, श्री प्रमोद टारपे सर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती हिमायतनगर, ग्रामविकास अधिकारी वडसकर साहेब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिलीप रावते सर, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व सन्मान्य गावातील महिला मंडळी, पुरुष मंडळी सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय आनंदात संपन्न झाला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.